नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला भेंडी आणि बटाटा ह्याच्यापासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आणि एकदम झटपट. तवा मी गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एकदम थोडंसं तेल टाकायचं. हा तवा आहे लोखंडाचा, छोट्या चमच्याला पण एक कमी असं तेल टाकलेलं आहे. तेल पहिलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, असं सगळीकडे पसरून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकणार आहे बटाटा. बटाट्याची साल काढलेली आहे आणि धुवून थोडासा नितळून घेतलेला आहे. गॅस मिडियम आहे, आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं. मिडियम गॅसवर बघा दोनच मिनटं मी फक्त परतून घेतलेला आहे. असा हलकासा गोल्डन कलर आला का नाही काढून घ्यायचा. याला काय माहिती आहे का, बटाटा साल काढली की नाही स्वच्छ धुवून बारीक एकदम कापायचा. असं बारीक कापल्यानंतर पण स्वच्छ धुवून पाणी नितळायचं. ह्याच्यात थोडंसं माझं ओलसर असल्यामुळे बघा तडतड असा आवाज आला होता, तर हे मी काढून घेते. काढून घेतलेलं आहे. त्याच्यातच बघा एक थेंबर फक्त तेल टाकणार आहे एकदम मी, नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं टाकायचं. आता हे कसं मी दोन्ही पण थोडे थोडे घेतलेलं आहे, तर तुम्ही थोडंसं जास्त जरी घेतलं तर सेम अशाच पद्धतीनं करायचं. आणि लोखंडाच्या तव्यामध्ये ना खूप चविष्ट होतात. कधी पण भाज्या वगैरे काय जर लोखंडाच्या तव्यात जर बनवलं का नाही तर काढून घ्यायचं. आणि हे बारीक गॅसवर करायचं नाही, कारण भेंडी कशी चिकट असते ना, मीडियम गॅसवर करायचं. असं पटपट हलवायचं म्हणजे चिकट वगैरे होत नाही. आणि कधी पण भेंडी काय करायची, स्वच्छ धुवायची, पुसायची आणि मग कापायची. आता खूप जणांच्या अशा कमेंट असतात की बारीक भेंडी बघा चिकट होते, तर हे बारीकच आहे बघा, जाड बिलकुल नाही आहे. ह्याला मी परतून घेते एक दोन मिनटं फक्त. भेंडी बघा दोन मिनटं फक्त मी परतून घेतलेली आहे एकसारखी, बिलकुल चिकट वगैरे काही असे झालेले नाही. अशा पद्धतीने करायचे. आणि एखादा कधी पण लोखंडाचा तवा म्हणा, कढई म्हणा घ्यावे असावं कधी असं काय तळणीचं वगैरे करायला. हे मी काढून घेते. भेंडी मी काढून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. एकदम थोडंसं परत तेल टाकायचं आहे. आणि तुम्हाला सांगते, ही जी भेंडी आपण परतलेली का नाही, नुसती तशीच भेंडीसुद्धा खायला खूप चविष्ट लागते बरं का. त्यात फक्त मीठ टाकायचं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर थोडीशी मिरची पावडर पण टाकू शकता. आणि तशी जरी खाल्ली तरी किती छान लागते. तशी पण एकदा कधी करून बघा. थोडंसं जिरे मोहरी मी टाकलेलं आहे, गॅस बारीक केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरची आणि लसूण. लसणाचं जरा थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे. आणि जी मिरची आहे ना ही पोपटी कलरची मिरची आहे. आता हे परतून घेते. बारीक गॅसवर बघा मी परतून घेतलेलं आहे, मस्त असं भाजलं गेलेलं आहे. गॅस काय वाढवलाच नाही कारण तवा खूप जाड आहे. तवीप्रमाणे टाकायचं मीठ. आणि ह्याच्यामध्ये आता टाकणार आहे ही भेंडी. त्याच्यामध्ये टाकणार आहे हे बटाटा आपण जो परतून घेतलेला आहे हो.
गॅस करणार आहे मीडियम आणि एक दोन मिनटं मी परतून घेणार आहे. मीडियम गॅसवर बघा दोन मिनटं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. ह्याला काय जास्त असं आपल्याला शिजवायची वगैरे पण गरज नाही आहे. चांगलं परतून घ्यायचं थोड्या थोड्या वेळानं, नाहीतर हलकंसं ह्याच्यावर झाकण ठेवायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीर टाकू शकता. आता अजून एक तुम्हाला मी सांगते, तुम्हाला हवं असेल तर हिरवी मिरची न टाकता तुम्ही लाल मिरची पावडर थोडीशी, थोडंसं चाट मसाला नाहीतर आमचूर पावडर असं पण टाकून जरी बनवलं तरी चालतंय. फोडणीमध्ये तुम्ही थोडंसं हिंग टाकलं तर चालेल, थोडीशी हळद जरी टाकली तरी चालेल. पण आता पावसाळ्याच्या दिवसात ना काय खाऊ वाटत नसेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने batata bhendi करून बघा, एकदम झटपट आणि खूप चविष्ट बरं का. करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.